शीख समुदायाच्या शिष्टमंडळानं आज केंद्रीय मंत्री हरदीपसिंग पुरी यांच्या नेतृत्वाखाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. शीख धर्मात अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या जोडे साहिब या वारशाचं जतन आणि संवर्धन करावं, असं सांगत ते पंतप्रधानांकडे सुपूर्द केलं. जोडे साहिब शीख धर्म आणि इतिहासाचा अत्यंत महत्त्वाचा भाग असून भारतात महत्त्वाचं त्याला स्थान आहे, असं पंतप्रधान म्हणाले. ही पवित्र भेट येणाऱ्या पिढ्यांनाही गुरु गोविंद सिंग यांच्या न्याय आणि समतेच्या तत्वांचं स्मरण करून देत राहील, असंही ते म्हणाले. तीनशे वर्ष जुने असलेले जोडे साहिब म्हणजे गुरु गोविंद सिंगजी यांची पादत्राणं आहेत. पुरी कुटुंबानं पिढ्यानपिढ्या त्यांचं जतन केलं होतं. या शिष्टमंडळातल्या गायिका हर्षदीप कौर यांनी पंतप्रधानांसमोर यावेळी शीख धर्मातली प्रार्थना गायली.
करता पुरख निरभौ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभं गुर प्रसाद। जप आद सच जुगाद सच है भी सच नानक होसी भी सच।